नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. कला पेपर घेऊन येते आणि अद्वैतला बोलते, तुला नको आहे ना हे नातं पण नातं तर मला पण कुणाला जबरदस्तीच्या नात्यात नाही अडकवायचं. मी सही करणार, पण त्या अगोदर मला सांगायचं आहे की आपलं जेव्हा लग्न लागणार होतं तेव्हा मी पदर काढून मी तुला माझा चेहरा दाखवला होता आणि तुझ्या आणि माझ्या संमतीनेच हे लग्न झालं होतं. त्यामुळे माझ्यावरचे आरोप खोटे आहेत की मी पदर घेऊन घरात शिरले. आणि ते पेपरवर सही करते. ती सरोजला म्हणते, सरोज मॅडम अभिनंदन, तुम्ही जिंकलात. आणि तिथून निघून जाते. आबा तिला अडवतात, म्हणतात कला थांब, असं घर सोडून जाऊ नको. आता आबा आता मला थांबू नका, मी खूप सहन केलं, पण आता माझ्या आत्मसन्मानाचा प्रश्न आहे. मी आप ती आबांच्या पाया पडते आणि तिच्या आईवडिलांना आणि काजलला घेऊन तिथून निघून जाते. आबा हे सगळं बघून खूप तुटून जातात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. त्यांना त्यांच्या कुटुंबाला लागलेल्या शापाबद्दल आठवतं. इकडे अद्वैत आतून खूप कोलमडून गेलेला असतो. प्रेक्षकांनो, या सगळ्यात अद्वैतकडे कुणाचंच लक्ष नसतं. त्याला नीट चालता पण येत नसतं, पण तसंच पकडत पकडत त्याच्या रूमपर्यंत पोचतो. त्याला श्वास घ्यायला खूप त्रास होत असतो. त्याला सगळं घडलेलं त्याच्या डोळ्यासमोर दिसत असतं. तो इनहेलर शोधतो पण त्याला सापडत नाही. मग त्याला इनहेलर सापडतं, पण तेवढ्यात तो कोसळून खाली पडतो. इकडे कला घरी पोचते. कलाची अवस्था पण खूप खराब असते. कला तिच्या रूममध्ये जाते आणि खूप रडते. तिला सगळं घडलेलं आठवत असतं आणि तिला ते सहनच होत नाही आणि ती जमिनीवर कोसळते. इकडे काजलच्या मनात गिल्ट असतं की सगळं मा तिच्यामुळेच झालेलं आहे. इकडे गुरुजी म्हणतात, मुहूर्त निघून गेला तर परत पुढचा मुहूर्त खूप लांब आहे. प्रेक्षकांनो, मला वाटत होतं की सगळं सोहमच्या समोर होत होतं तर तो त्यांचा गैरसमज दूर करेल, पण तो तर काहीच बोलला नाही. असो, रजनी चिंतेत असते, एवढं सगळं झालं आणि लग्न मला काही बरोबर वाटत नाही. तर रोहिणी म्हणते, कुठे काय झालं आहे, मला तर वाटतं सगळी निगेटिव्हिटी आता निघून गेली आहे आणि आता सगळं चांगलंच होईल. इकडे सोहम अनामिकेचं लग्न होतं. मला वाटत होतं सोहमचं लग्न फक्त काजलबरोबरच होईल, पण मालिका आहे, यात पुढे वेगळाच ट्विस्ट येऊ शकतो. मग अनामिका सोहमचा गृहप्रवेश होतो. मग रजनी आबांना बोलवायला जाते. आबांना बरं वाटत नसतं तर डोळे पुसतच येतात व नवीन जोडप्याला आशीर्वाद देतात. प्रेक्षकांनो, आत्ता सरोजला अद्वैतची आठवण येते. मग सगळे अद्वैतला बघायला त्याच्या रूममध्ये जातात. दरवाजा आतून बंद असतो. त्याला खूप आवाज देतात पण तो काही दरवाजा उघडत नाही. तो कसा उघडेल, तो तर आतमध्ये बेशुद्ध पडलेला असतो. मग तो दरवाजा राहुल तोडतो आणि बघतात तर काय, अद्वैत खाली पडलेला असतो. इकडे संगीता काजलला समजावते, म्हणते आता आपण फक्त कलाकडे लक्ष देऊयात. म्हणजे म्हणते जा आणि काजल कलाशी बोल. तर क काजल दरवाजा वाजवते पण कला काय दरवाजा उघडत नसते. रॉकेट खिडकीतून बघतो तर आत जातो आणि मग बघतो तर काय कला बेशुद्ध असते. दोघांचेही तोंडा तोंडावर त्यांच्या घरचे पाणी मारतात. इकडे कला शुद्धीवर आल्यावर चांदेकर चांदेकर असे म्हणत असते, तर अद्वैत शुद्धीवर आल्यावर खरे खरे असं बोलत असतो. आबा म्हणतात बघ सरोज बघ, त्याला परत असा अटॅक आलाय. तुला आठवतंय असा अटॅक त्याला कधी आला होता? प्रदीप घर सोडून गेला तेव्हा, आणि आता पण तसाच अटॅक आलाय. रोहिणी म्हणते तेव्हा त्याला दादाच्या सेपरेशनमुळं अटॅक आला होता, म्हणजे तो कलाबरोबर सुद्धा तेवढाच अटॅच झाला होता का? इकडं आबा सरोजला म्हणतात हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे सरोज, तुला काय गरज होती त्यांच्या संसारात लुडबुड करायची? बघ त्याची अवस्था कशी झाली ते. सरोज खूपच रडत असते. आबा म्हणतात तू अशी कधीच नव्हती सरोज, सासू सुनेचं राजकारण करणारी. तू त्या पोरीला काही पण बोलली सगळ्यांसमोर, तिच्या बहिणीवर नको नको ते आरोप केले. नंतर अद्वैतला बेडवर झोपवतात आणि डॉक्टर येतात. ते म्हणतात काळजी करण्याचं काही कारण नाही, फक्त त्यांना असा स्ट्रेस येईल असं काही बोलू नका. नंतर सरोज म्हणते मी थांबते इथे, तुम्ही सगळे गेलात तरी चालेल. आबा म्हणतात पण परत त्याला काही वाईट बस बोलत बसू नकोस. ती म्हणते ठीक आहे. इकडे कलाचे बाबा तिला खूप छान पद्धतीने समजावून सांगतात. ते कलाला सगळं चांगलंच होईल, सगळं गैरसमज गैरसमजातून झालं आहे असं सांगतात. तर इकडे सरोज आबांनी आबांनी सांगूनसुद्धा सरोज अद्वैतला कलाविषयी वाईटच गोष्टी सांगत असते. तर हा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.